आणि आता लावते आपल्या मिठबावच्या ग्रामदेवताला, म्हणजे रामेश्वरामध्ये. बघा अशी सुंदर अशी रामाची मूर्ती आता दिलेली आहे. तर आता जरा गप्पा मारतोय, प्रेरणा स्टोरी सांगते. तिथे आल्यानंतर मग कुठेतरी ना मन अंतर्मुख होतं. आणि नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to my blog. आणि आता मी आहे कोकणातील माझ्या गावामध्ये मिठबावमध्ये. आणि आज कोकणातला आपला शेवटचा दिवस आहे. आज संध्याकाळी मी मुंबईला जायला निघणार, मुंबईच्या गडबडीसाठी, म्हणजेच आपल्या बिझनेस रिलेटेड कामासाठी. बरंच फिरायचं आता मुंबईला गेल्यावरती. ओके, पण आजचा शेवटचा दिवस आहे, म्हटलं इथे काय काय गोष्टी झाल्या त्या अपडेट करूया. आणि आता आपल्याला बाजारात पण जायचं आहे, कारण आई पप्पा इकडे थांबणार आहे, कार पण इथे ठेवणार आहे, तर त्यांना जी काय लागणार आहे काही दिवसांसाठी ते शॉपिंग वगैरे पण आपण करून घेऊन येऊया. पण काल मस्तपैकी ना आपल्या समोरची जी झाडं आहेत ना, फुलझाडं आपली छान साफ करून घेतलेली आहेत, तर ती बघूया आता. बघा, हा हा म्हणता आपल्या घरासमोरची ही झाडं तर छानच फुलली. बघा इथे सदाफुले लावलेली, तर ती पण वाढली. आता ही जरा विरळ झाली आहेत, ओके, पण एकदा पाऊस पडायला लागला ना की एकदम जोरात फुलतात ती. ओके, आणि सगळीकडे छोटी छोटी लावून ठेवलेली आहेत. इथे तुळस आहे, इथेच गोंडा आहे. ओके, इथे हे वेगवेगळी झाडं आपण लावून ठेवलेली आहेत, तर ती आता हळूहळू मोठी होतीलच. आणि त्याच्याशिवाय आता काल इकडचं पण सगळं साफ करून घेतलं, छान आहे बघा. मुळामध्ये बरीचशी लाजरी वगैरे जाईल. प्रेरणाने लावलेला कडीपत्ता बघा केवढा मोठा झाला आणि आता मोठा मोठा होत जाईल. आणि ही झाडं आता मी ना त्या कोपऱ्यात पण लावायला सांगितले, पण ते पावसाळ्यामध्ये लावूया. सो बघा ही इकडे इकडे जाईजुई बघा केवढी मोठी होत चाललेली आहे. मोगरा तिकडे तुम्ही चाफा तर बघितलातच. आणि इकडे बघा काल साफ केल्यानंतर इकडची झाडं सगळी दिसायला लागली. ओके, नाहीतर सगळी याच्यामध्ये अडकलेली. इकडे सदाफुली होती ते तिकडे शिफ्ट केली. सदाफुली सगळीकडे पसरतच चालली आहे. आणि बघे हे बघा इथे झाड आपलं एक, इथे कडीपत्ता बघा केवढा मोठा झाला आहे. इथे आता कडीपत्ता बाजारातून आणायची गरज आता पडणार नाही आपल्याला. ओके, आता या पावसाळ्यानंतर मग कडीपत्ताच कडीपत्ता होऊन जाईल. आता राहिली फक्त कोथिंबीर. ओके, इथे आपलं गुलाबाचं झाड, इकडे जास्वंदीचं फुल उरलं बघा एकदम सगळं साफ केल्यानंतर. आणि हे बघा, हे बघा बाकीची झाडं पण आता हळूहळू झोम घेतील पावसाळ्यामध्ये. आणि आता त्यांनी मुळं घट्ट धरलेली आहे. बघा हे पण झाड इकडे जास्वंद आहे, इकडची तुळस तशीच ठेवलेली आहे. इथे आपला चिकू आहे, पेरू आपला जरा नाही राहिला. ओके, सो तो सुकून गेला. तर आता यावेळी पावसाळ्यामध्ये आपण एक नवीन घेऊन येऊ. पण तिकडे बघा छोटी छोटी झाडांनी ऑलरेडी धरलेलं आहे. प्रेरणाचं तिकडे कोरफड आहे, इकडे सदाफुली लावून ठेवली आहे तोपर्यंत. पण नंतर इथे आपण एक झाड पावसाळ्यामध्ये घेऊन येऊच. ओके, जूनमध्ये आपला येण्याचा प्लॅन आहे एकवीस जूनपर्यंत. ओके, आणि त्याचवेळी आपण झाडं येऊन मस्तपैकी लावूया, कारण वीस जूनला <laughs> याचे रिझन्स पण आहेत काही काही. ओके, वीस एकवीस जूनपर्यंत. आणि त्याच्याशिवाय आपली मोठी झाडं तिकडे आहेतच. ओके, फणस लावलेला आपण, निरफणस लावलेला, आपलं मोठं घर, आपला मिठबाव होमस्टे. ओके, फुल आरामात एकदम सगळं प्रॉपर आहे. आता सगळं सुरळीत झालेलं आहे. विहीर विहिरीला आहे थोडंफार पाणी अजून, तसं संपलं नाही आहे विहिरीचं पाणी. सो टचवूड ते तसंच राहील. ओके, कारण आता आई पप्पा आहेत तिथे. आणि बघा हे इकडे आपण लावलेली ती फणसाची झाडं. आणि इकडे अजून सुद्धा बाकीची सगळी झाडं आपण लावून ठेवलेली आहेत. ती आता मुळं धरतात हळूहळू, पावसाळ्यामध्ये आता ती जोर घेतील. तिकडे मागे पण कोकम लावलेलं आहे, एक काजू आहे, एक I think अजून लावलेलं काहीतरी झाड, तर ते आता नाही जगलं या पावसाळ्यामध्ये. सो असं होत राहतं, काही काही झाडं मुर्दा पावतात. आणि बाकी आपले माड तर आहेतच. आणि तिकडे बघा आपले आंब्याचे कलमं पण आहेत. सो अजून पण तिकडे पण आता झाडे लावायची. आता हे सगळ्यांना जरा साफ करून घेणार आहे, सांगितलं आहे कोणाला. ओके, सो कोणाला आता मध्ये त्याला एकदा टेम्पो आणून ही सगळी लाकडं बिकडं सगळींना घेऊन जाणार आहे तो. आणि हे एकदम नीट अँड क्लीन होऊन जाईल. म्हणजे मग यावेळी जेव्हा मी पावसाळ्यात येईन, तुम्हाला तर माहिती आहे, ओके, कोकणामध्ये येण्याचा माझा फेवरेट ऋतू आहे तो म्हणजे पावसाळा.
ओके, मला पावसाळ्यातला कोकण प्रचंड आवडतो आणि सगळं छान एकदम हिरवंगार झालेलं असतं आणि इथे आलं तर एकदमच सगळं पीसफुल होतं आणि भरपूर कामं होतात म्हणजे आणि झाडं लावायला कोणाला नाही आवडत. ओके, तर मला तर प्रचंड आवडतात. आणि आता हळूहळू म्हणजे आता कसं झालं आहे, आमची घरं ऑल रेडी आहेत. ओके, तर आता हा जो परिसर आहे तर तो आम्हाला आता डेव्हलप करायचा. तर कंपाऊंड पण सगळी झालेली आहे, तर त्याच्यामुळे कसं गुरं वगैरे आतमध्ये येऊ शकत नाही, तर त्याच्यामुळे तर इथे हळूहळू झाडं लावू. ओके, माझी बहीण आहे राणी, तो राणीला पण काही झाडं लावायची आहेत, तर ती राणीची पण लिस्ट आहे आईकडे कोणकोणती झाडं लावायची आहेत ती बघूया आपण. जेव्हा जूनमध्ये येऊ ना तेव्हा ती झाडं पण घेऊन येऊ. त्या काही चार पाच स्पेसिफिक झाडं लावायची आहेत. ओके, सो ती झाडं पण घेऊन येणार आणि मग ती पण झाडं लावू आपण आपल्या परिसरामध्ये. आणि मग हळूहळू करून सगळं कसं हिरवंगार करून टाकायचं, म्हणजे हे कसं एक पॅराडाईज झालं पाहिजे. जसं मी तुम्हाला म्हटलं की माझी इच्छा नसते पण ठीक आहे, मला असं वाटतं मी जे तुम्हाला व्हिडिओतून दाखवतो त्याची तुम्ही पण कुठेतरी अनुभूती घेतली पाहिजे. त्याच्यामुळे ते रूममध्ये मी होमस्टे इथे स्टार्ट करून ठेवलेला आहे. पण otherwise I want this to be a private place. Okay, जिथे म्हणजे मी किंवा माझी फॅमिली किंवा माझे मित्र परिवार हे सगळं येऊन छानपैकी रिलॅक्स करू शकतात. ओके, त्याच्यासाठी ती सगळी अरेंजमेंट आहे. ओके, सो पण ठीक आहे, दोन रूम आपण चालू ठेवूया. काय बोलता प्रगत होमस्टेच्या, त्याला चांगला रिस्पॉन्स असतो. सो या तुम्ही एक्सप्लोअर करा आमचं मिठबाव. ओके, आणि स्पेशली पावसाळ्यामध्ये या, मी तर तुम्हाला सांगेन. ओके, आणि तुम्हाला राहायचं असेल ना तर पावसाळ्यामध्ये तुम्ही जास्त दिवस राहू शकता. आता फक्त थोडं थोडं कामं बाकी आहेत. ओके, आता एक इन्व्हर्टरचं काम तिथे लावायचं बाकी होतं. इन्व्हर्टर जरी मी म्हणजे या छोट्या घरामध्येच लावून घेणार आहे, म्हणजे वरच्या दोन रूमसाठी. म्हणजे इथे एक इन्व्हर्टर लागला, ओके, खाली एक एसी लावून घ्यायचा होता, पण ती कामं दरवेळी राहूनच जातात. तिथे इथे एवढ्यावर एवढी कामं असतात ना की वेळच मिळत नाही आणि बाकीचे व्याप तर आहेतच आपले. निघाला आहे अजून वेळ. ओके, पण आता आईबरोबर चाललोय ते बाजारामध्ये. ओके, सो बाजारात जाऊया, आईला जी काय शॉपिंग करायची आहे ती शॉपिंग करू द्या आईला. So let go. So बाजारात पोचलो आणि इकडे आईची शॉपिंग चालू झाली आहे. गावातलं दुकान आणि आपली सगळी शॉपिंग. आणि आता लावते आपल्या मिठबावच्या ग्रामदेवताला म्हणजे रामेश्वरामध्ये. आणि रामेश्वराचं बघा कलर काढतात मंदिराला. थोडासा कलर तिकडचा पेंटिंग आहे, पण इकडचा बघा नवीन कलर मारून झालेला आहे. मस्त दिसतं ना मंदिर एकदम. आणि त्याच्याशिवाय इथे आपलं एक जैन आकारी ब्राह्मणाचं मंदिर आहे. ओके, तर त्याच्या बघा त्याचं पण काम चालू आहे, म्हणजे वरच्या कळसाचं काम चालू आहे बघा, काम होईल. आणि त्याच्याशिवाय उद्या आहे रामनवमी, तर उद्या रामनवमीसाठी मंदिरामध्ये ना भरपूर छान अशी तयारी चालू आहे. आणि त्याच्याशिवाय एक मूर्ती देण्यात आलेली आहे मंदिरामध्ये रामाची. ओके, तर ती पण मूर्ती बघूया, चांदीची मूर्ती आहे ती. तर उद्याच्या प्रोग्रामसाठी या रामेश्वराचं दर्शन घेऊया. तो तुम्हाला म्हटलं तसं बघा छानपैकी कलर काढण्यात आलेला आहे आणि नवीन मूर्ती आपण बघूया. आतमध्येच आहे, काम चालू आहे अजून सुद्धा थोडंफार. मला असं वाटतं मे महिन्यापर्यंत पूर्ण होईल. आणि उद्या रामनवमी आहे, तर रामनवमीचा मोठा उत्सव पण आहे. गारणं घालण्याचं काम चालू आहे. बघा अशी सुंदर अशी रामाची मूर्ती आता दिलेली आहे रामेश्वर मंदिरासाठी. आणि उद्या रामनवमी आहे, तर त्या संदर्भात इथे छान असा सोहळा पण आहे. तर तुम्ही बुधवारी रामनवमीला जर मिठबावमध्ये असाल ना तर इथे नक्की व्हिजिट करा. आणि उद्या याची महाप्रसाद पण आहे आणि उद्या त्याची प्रतिष्ठापना पण आहे ना. तर छान मूर्ती आहे, बघून घेऊ. आणि आपला रामेश्वर.
आणि आता आपण बाजारातून घरी आलो आहे आणि हे बघा इकडे एक छोटंसं काम करून घेतलेलं आहे. इथे ना आपले ह्या ज्या पायऱ्या आहेत, ओके, मल्टिपल पायऱ्या आहेत ना, त्याच्यामुळे चढता उतरताना आई पप्पांना वगैरे पण त्रास होतो किंवा काका काकींना पण. तर आता इथे बघा रेलिंग्स लावून घेतलेत, म्हणजे ह्याला पकडून त्यांना आरामात चढता येईल आतमध्ये आपल्या मोठ्या घरात. सो कसं वाटतं रेलिंगचं काम, कमेंट करून नक्की सांगा. मजबूत आहे. आता ते सात आठ तास त्यांनी सांगितलं की त्याला टच नाही करायचं, तर ते तसंच राहू दे आता. आणि मी दाखवलं की ना तुम्हाला माहिती नाही, पण हे इकडे दोन मोठे टेबल आणून ठेवले आता प्रगत होमस्टेसाठी. ओके, सो म्हणजे कसं लोकांना बाहेर जेवायला बसायचं असतं किंवा वरती जरी जेवायला बसायचं असतं ना, तर ते कॉफी टेबल इनफ नाही होत कधी कधी, मोठा ग्रुप असेल तर सात आठ जणांचा. म्हणून आता हे दोन टेबल असे आणून ठेवलेत, म्हणजे कसं हे दोन टेबल लावले की आरामात दहा बारा जणं काय जास्त पण आरामात जेवायला बसू शकतात त्याच्यावरती. सो इथे पण बसतात, आम्हीच एकदा इथे बसलेलो मस्तपैकी खळ्यामध्ये, किंवा वरती पण तुम्ही बसू शकता होमस्टेमध्ये. आणि त्याच्याशिवाय ना इथे एक छोटंसं काम करून घेतोय, इकडे ना ग्रॅनाईट लावून घेतोय वरती. ओके, कारण आता हे छोटंसं आहे ना, त्यामुळे म्हणजे आहे आम्ही बसतो याच्यावरतीच, पण आता बऱ्याच जणांना इथेच आम्ही गप्पा मारत बसतो नेहमीच. ओके, सो त्याच्यावरती ना जरा ग्रॅनाईट लावून त्याची जरा साईज वाढवतोय, म्हणजे प्रॉपरली त्याच्यावरती बसता येईल. ओके, आणि इकडे पण जरा गॅप आहे. ओके, तर तिकडे इकडे धडपडायला होतं, तर इथे पण एक छोटासा ग्रॅनाईट लावून घेणार, म्हणजे ती हाईट मॅच होईल. ओके, आणि त्याच्याशिवाय महत्त्वाचं म्हणजे आता इथे हा जो पोर्शन आहे ना, हा बघा, हा इथून इथपर्यंत, म्हणजे ही जी आपली बघा म्हणजे बुलेट इथे आहे. ओके, सो हा जो पिलर आहे इथून असं स्ट्रेट, तो बघा तिकडे दगड ठेवलेला आहे बघा हा, आणि हा सगळा जो एरिया आहे हा त्रिकोण एरिया आहे बघा हा एवढा. ओके, तर इथे आता फ्लेवर ब्लॉक्स लावून घेणार आहोत, कारण इथे होतं काय माहिती आहे, पावसाळ्यामध्ये जर आलो वगैरे तर इथे भरपूर पाणी साचतं वगैरे आणि घसरून पडायची पण शक्यता असते आणि पर्यटक पण येतात वगैरे, तर त्यांना पण लांब जायची पण गरज नाही, ते तर इकडेच संध्याकाळी खुर्च्या वगैरे टाकून बसू शकतात. आणि आम्हाला पण बरंच झालं ना, छोट्या घरातून इकडेच मस्तपैकी संध्याकाळच्या खुर्च्या टाकून बसता येईल. ओके, तर एवढंच आता हे आहे, हे फ्लेवर ब्लॉक लावून घेणार, इकडे जरा चिऱ्या याच्यावरती अजून एक एक चिरा लावणार. ओके, आणि मग अजून आपलं हळूहळू तुम्हाला जसं म्हटलं पावसाळ्यात आलो की अजून इथे झाडं एक्स्ट्रा लावेल आणि हे एकदम छान असं ग्रीन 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 करून टाकणार. ओके, म्हणजे कसं घराच्या समोर एकदम असं छान वातावरण राहील प्रसन्न, आणि जे पण पर्यटक पण येतील तर त्यांना पण इथे बसून जेवायला पण छान वाटेल. काय म्हणता रात्रीचं वगैरे. इथे लाईट्स आपण जरा थोडी एक्स्ट्रा लावली, इथे मोठा एक बल्ब वगैरे कर्जतला आपण जे सोलार लॅम्प्स घेतले तर त्यातले जरी दोन लॅम्प्स लावले इथे, ओके, तरी एकदम छान मस्तपैकी लाईट होऊन जाईल. काय म्हणता? ओके, सो बघूया हळूहळू आपण जसं तुम्हाला म्हटलं प्रत्येक जागेवरती काही ना काहीतरी विचार करत असतो आणि इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्लॅन करत असतो. तर इथे पण आता हा एवढा आपण पोर्शन मस्तपैकी फ्लोअर ब्लॅकने साईज वगैरे करून घेऊया, म्हणजे उद्या समजा गाडी जरी आली म्हणजे इथे स्लोप ठेवणार आहे, गाडी पण वरती मला चढवता येईल, सामान वगैरे नीट प्रॉपर काढता येईल, पावसाळ्यामध्ये त्रास होणार नाही. बुलेट आपली इथेच राहील. बुलेट आता किती दिवस इथे राहील मला माहिती नाही. जर मी पनवेलला शिफ्ट होतोय, ओके, आणि त्यानंतर मग आजूबाजूचा परिसर फिरण्यासाठी मे बी मला बुलेट लागू शकते. ओके, सो विचार करतोय काय बुलेट घेऊन जाऊ की इथेच ठेवू, कारण इथे पण व्हेकल तर लागतं एक, मग इथे एक सेकंड हँड स्कूटी मला आणावी लागेल. पण बुलेटची मला असं वाटतं तिथे गरज जास्त पडेल पनवेलला शिफ्ट झालो तर, कारण कसं आहे की पावसाळ्यामध्ये बरंच काय फिरण्यासारखं आहे. पनवेलला शिफ्ट झालो आजूबाजूचा प्रदेश आणि जेवढा आपण फिरणार तेवढं आपल्याला जग कळणार आणि जग कळल्यानंतर त्याच्या अनुषंगाने आपल्याला आपलं जीवन जगता येतं, त्यामुळे फिरणं हे आवश्यक आहेच. हे तर माझ्या नशिबी लिहिलेलं आहे. <laughs> चक्री आहे माझ्या पायाला असं म्हटलं तर योग्य होईल ॲक्च्युली.
तसं वातावरण तर छान आहे बघा ना. ऊन आहे कडक, ओके, पण हवा पण आहे. जशी आपली फुलं झाडं डोलतायत बघा इकडे. आणि आता वेळ झाली आहे ती आपली उरलेली बांधवशी संपवायचं. मस्तपैकी बांधवशी सार आणि चपाती. आणि त्याच्याशिवाय शोगन नावाची सिरीज बघतोय. कोण कोण बघतोय शोगन? एपिसोड नाईन चालू आहे. व्हेरी इंटरेस्टिंग अशी सिरीज आहे. मला असं वाटतं गेम ऑफ थ्रोन्स नंतर मला जर कुठची सिरीज आवडली असेल तर ही शोगन आहे. ओके, जापनीज ड्रामा आहे आणि सामुराई बॅटल्स आणि पॉलिटिक्स. ओके, एकदम मस्त आहे. आणि आता एकदम क्रुशियल स्टेजला आली आहे एपिसोड नाईन. ती बघता बघता या मस्तपैकी माशाचा आस्वाद घेऊया. जेवण झालं आहे आणि दुपारची वेळ आणि माकड बघा कसे लाईनीत बसलेले आहेत. आता वेळ झाली अटॅक करण्याची. <laughs> त्यांचं लक्ष पण आहे इकडे. सो कधी पण ते आता आमच्या झाडांना तर आंबे नाही आहेत इकडे, त्यामुळे खाण्यासाठी काय नाही आहे. पण लवकरच ते अटॅक करतील जवळ जिथे जिथे आंब्याची झाडं आहेत ना त्याच्यावर. हो, यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. सो दुपारची वेळ आहे, समुद्राच्या लाटांचा आवाज येतो बघा दूरवरून, आप तुम्हाला ऐकायला येत असेल. आणि बघा असे माड आणि असा परिसर, जुनं घर, होमस्टे आपला. आणि आता इकडे फॅन लावून घेतले त्यामुळे इथे बसायला पण काय वाटत नाही. आणि छान हवा असते इकडे. आणि खरोखरच इकडे आल्यानंतर मग कुठेतरी ना मन अंतर्मुख होतं. आणि याचं रिझन मला असं वाटतं ना, प्रत्येकाने ना त्याचं ना अँसेस्ट्रल होम आहे ना ते जपलं पाहिजे. कुठे ना कुठेतरी याची जाणीव नेहमीच होत राहते की याची सगळ्याची सुरुवात कुठून झाली. ओके, म्हणजे माझी सुरुवात तर मुंबईची आहे, कारण माझा जन्म तर मुंबईचा आहे. पण माझे वडील, माझे आजोबा, माझे पणजोबा किंवा माझे खापर पणजोबा कुठेतरी इथेच राहिलेले असणार. आणि इथून मग आज त्यांच्या ज्या पिढ्या आहेत आज सगळीकडे मुंबईकडे पसरलेल्या आहेत, यू एसमध्ये गेल्या आहेत, कॅलिफोर्नियामध्ये आणि वेगवेगळ्या सिटीजमध्ये, बॉस्टनमध्ये म्हणा, न्यू जर्सीमध्ये वगैरे राहत आहेत. हो, या हे घर मला असं वाटतं <laughs> नेहमी स्पेशल राहील की कृष्णकुंज आणि हा सगळा परिसर पण. आता दिवसेंदिवस मी पण भरपूर बिझी होत चाललो आहे, स्पेशली एम एम आर रिजनमध्ये, मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन. मी पण आता शिफ्ट करतोय पनवेलला आणि तिकडेच जास्त करून बिझनेस रिलेटेड काम चालू राहणार आहे. कोकणात येत राहीन मी असं नाही म्हणतोय, <laughs> पावसाळ्यात पण येण्याचा प्लॅन आहे, मे महिन्यात पण. ओके, पण या कुठेतरी कामाचा फोकस तिकडे जास्त होतो. त्याचे रिझन्स मी मला असं वाटतं आपल्या एका थिंक अँड टॉक रिलेटेड जो व्हिडिओ आहे आपलं नवीन यूट्यूब चॅनल, त्याच्यावरती एक्सप्लेन करेन. म्हणजे ती माझी चॉईस आहे. ओके, सो बट या सध्या तरी मस्तपैकी अशी शांतता एन्जॉय करतोय. असं भारीच वाटतं ना गावाला आल्यावरती. आजचा रात्रीची ट्रेन आहे पावणे नऊची आहे कणकवलीवरून. आणि बघूया संध्याकाळी समुद्रावरती पण जायचंच आहे एकदा, जस्ट चिल रिलॅक्स करायला. सो तेव्हा पण जाऊच. संध्याकाळची वेळ आहे बघा अशी, आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी ऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळे छान गारवा आला आहे गावाला. आणि माकडं पण आली आहेत, त्याच्या मागे कुत्रे लागले आहेत. आणि इकडे आई पप्पा गोटल्या असं मस्तपैकी अंगणामध्ये बसून गप्पा मारतायत. आणि आता तासाभरात मला निघावं लागेल मुंबईला जाण्यासाठी. आणि आता निघालो आहे गावाकडून कणकवली रेल्वे स्टेशनला. रात्रीचा प्रवास चालू आहे कारण आपली पावणे नऊची ट्रेन आहे, तुतारी ॲज युजल. आता आलो आहेत आपण कणकवली रेल्वे स्टेशनला आणि आता वाट बघतोय ट्रेनची पण आणि बायकोची पण. म्हणावं लागतं असं, नाहीतर मग बायको भडकेल काय म्हणता. <laughs> सो पण येईल प्रेरणा, आता प्रेरणा बसली आहे. ओके, आज आम्हाला आर ए सी लागले, सो दोघं पण एकाच सीटवरती आहोत, पण ठीक आहे, ए सी आहे. आणि तसं आत्ता ऑलरेडी साडेनऊ वाजले, जेवू वगैरे आणि झोपून देऊ आणि उद्या सकाळी उठून मग मुंबईला पोचायचं आहे. तर काही मीटिंग्स पण आहेत ऑफिसमध्ये. आणि आलेली आहे ती आपली तुतारी, आपला बी वन आहे फिफ्टी फाय. तर या ट्रेनमध्ये आधी चढून घेऊया फटाफट. आणि welcome to प्रेरणा, तुझं स्वागत आहे ब्लॉगमध्ये. ओके, सो आज आम्ही असेच आहोत, R A C R A C समोरासमोर. ओके, आता जेवण झालं, आता प्रेरणाने मस्तपैकी डाळ भात घेऊन आलेली. रात्रीच आपलं लाईटच असतं का, दुपारी मासे खाल्ले आहेत मी. तर आता जरा गप्पा मारतोय, प्रेरणा स्टोरी सांगते की तिने तळवड्याला कशी शॉपिंग केली, होडावड्याला होडावड्याला शॉपिंग केलं.
होडावडा होडावड्याचा बाजार असतो मंगळवारचा.
अच्छा,
कशी शॉपिंग केली आणि काय असू दे.
येस. तर आता जरा हां,
मिनी ब्लॉग बनवलाय मी, लवकरच इंस्टाग्राम आणि फेसबुकवर येईल.
अच्छा, स्वतःच्या इंस्टाग्रामचं प्रमोशन केलं तिने आता.
Yes, why not.
Okay, चला आम्ही जरा गप्पा मारून घेतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. ठाण्यावरून शुभ सकाळ. ठाणा आलाय, गाडी एकदम फटाफट आणलेली आहे आणि समोर दिसते ती आपली लोकल ट्रेन. लवकरच आता दादर पण येईल. आणि फायनली आपण पोहोचलो ते होम स्वीट होम दहिसरला. सो प्रवास जरा हेक्टिकच झाला actually. Seat R A C लागलेली ना, म्हणजे दोघं एका सीटवरती बसून आलो आणि मी तर बराचसा प्रवास बसूनच केला. ओके, सो त्याच्यामुळे झोप कंप्लीट झाली नाही, त्यामुळे आलो आलो जरा ब्रेकफास्ट वगैरे केला आणि मस्त झोपून दिलेलं. आता झोपून उठलं त्यामुळे जरा फ्रेश वाटतं. आता जरा ऑफिसच्या कामाला लागण्याची वेळ आलेली आहे आणि शेवटी घर हे घर असतं असं मी म्हणेन. ओके, सो दहिसर <laughs> दहिसरचं हे घर, आता इथे मी जवळजवळ वीसपेक्षा जास्त वर्षापासून मी इथे राहतोय आणि त्याच्यामुळे ना एक कम्फर्ट झाला आहे. आता इथे आल्यावरती कसं एकदम आपलं आपलं वाटायला लागतं. ओके, कोकणात पण आवडतं, ओके, पण शेवटी आपलं मुंबईतलं घर हे मुंबईतलं घरच आहे. इथे एवढी वर्ष काढली त्यामुळे एवढा टाइम स्पेंड केला आहे. सो I hope so तुम्हाला हा आपला कोकणातला शेवटच्या दिवसाचा व्हिडिओ आवडला असेल. आता बॅक टू पवेलियन, काम सुरू होईल. आता पटकन ऑफिसचा स्टाफ आला आहे, सो आता ऑफिसला जाऊया, जरा एक मीटिंग करूया, काही गोष्टी डिस्कस करायच्या तर त्याच्याबद्दल तुम्हाला कळेलच येणाऱ्या व्हिडिओबद्दल. पण आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.